आता आपण आलेलो आहे सांगलीतल्या गणपती पेठमध्ये आणि सांगलीचं सुप्रसिद्ध असं गणेश मंदिर आणि याच भागामध्ये पुराचा पाण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये सांगलीला धोका असतोय. सध्या जसा पाऊस वाढतोय आणि नदीची पाणी पातळी वाढते आहे तसं सांगलीकरांच्या मनामध्ये खूप धडकी भरली जाते. बरीच लोक जे नदीच्या लगतला राहत आहेत त्यांना इशारा दिलेला आहे आणि त्यांनी घर खाली करा किंवा सामान हलवा सुरक्षित ठिकाणी असंही सांगण्यात आलेलं आहे. तर आता आपण बघूया पाणी पातळी किती आहे. आपण सांगलीमध्ये आता फेरफटका मारत आहोत. कोण काय टाकले की तिथं? दाखवूया की. स्पॉट झाला, माल संपला.
एका गाडीत कसं दोन
तुला बस नाही म्हणलं होतं का नाही?